VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
प्रभाग 8मध्ये आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या उपस्थितीत काँग्रेस उमेदवारांचा उत्साहवर्धक जोरदार प्रचार. आगामी नवापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्रचार मोहिमेला प्रभाग क्रमांक 8मध्ये मोठी गती मिळाली आहे. काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित रॅलीत आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्ते आणि नागरिकांमध्ये विशेष उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. त्यांच्या सहभागामुळे काँग्रेसच्या बाजूने सकारात्मक ऊर्जा निर्माण झाल्याचे दृश्य ठिकठिकाणी दिसून आले. काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार दीपचंद्र उर्फ दीपू सर जयस्वाल तसेच प्रभाग 8चे उमेदवार दर्शन पाटील, मनीषा वाडिले यांनी गणपती मंदिरात दर्शन घेत प्रचाराचा शुभारंभ केला. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या रॅलीने सरदार चौक, कलाल गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, सराफ गल्ली, महादेव गल्ली यासह प्रमुख मार्ग व्यापले आणि रॅलीची सांगता पुन्हा गणपती मंदिर येथे झाली. या रॅलीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रचारादरम्यान उमेदवारांनी घराघरातून नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. ज्येष्ठ नागरिकांचे चरण स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घेतले. अनेक ज्येष्ठांनी काँग्रेसलाच पुन्हा संधी देऊ असा विश्वास व्यक्त केला. 2017मधील नगरसेवक पदाच्या कार्यकाळात केलेल्या विविध विकास कामामुळे परिचित असलेल्या दर्शन पाटील यांच्यावर प्रभागातील नागरिकांचा आजही मोठा विश्वास आहे. वॉर्डातील समस्या तात्काळ सोडविण्याची त्यांची तयारी आणि विकास कामांचा वेगवान पाठपुराव्यामुळे नागरिक त्यांना प्रभाग 8च्या घराघरातील मुलगा म्हणून ओळखतात. त्यामुळे त्यांना प्रचंड पाठिंबा लाभत असल्याचे दिसून आले. या प्रचार रॅलीत आमदार शिरीषकुमार नाईक, नगराध्यक्षपदाचे उमेदवार दीपचंद्र जयस्वाल, उमेदवार दर्शन पाटील, मनीषा वाडिले, हरीश पाटील सर, माजी नगराध्यक्ष हेमलता पाटील, आकाश गावित, धाकू मोरे यासह काँग्रेसचे अनेक पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवा.